मागच्या दोन दिवसापासून आम्ही सतत दवाखान्यात येतोय आणि त्याचं रिझन म्हणजे तुम्हाला मी सांगते, शरू खूप जास्त आजार आहे, म्हणजे तो अगदीच अजिबातच जेवत नव्हता. म्हणून मग आम्ही डॉक्टरांकडे घेऊन आलो. तर पहिल्यांदा त्यांनी दोन दिवसापूर्वी आलेलो त्यावेळेला पहिल्यांदा तापावरचे वगैरे सर्दीचे औषध दिलं, पण त्याच्यानंतर तरीही त्याचा ताप कमी कमी जास्त कमी जास्त व्हायचा, पण त्याचं जेवण काहीच नव्हतं, त्याने कंप्लीट जेवण बंद केलं होतं. म्हणून मग आम्ही परत त्यांनी मला ब्लड टेस्ट करायला सांगितलं, तर त्याच्यामध्ये त्याला कावीळ सांगितली आहे, म्हणजे कावीळची सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं विशेष काळजी घ्यायला सांगितले. आणि ते पण viral वगैरे बाहेरच्या अशुद्ध खाण्यामधून पण कावीळ होते आपल्याला, सोबत आपलं विटॅमिन डी कमी असेल तरी पण कावीळ होते. तर त्याच्यामुळं तो खूप जास्त चिडचिड करत होता, कारण जेवणच नसल्या कारणानं. त्यामुळं माझा video यायला सगळ्यात जास्त उशीर होण्याचं कारण तर हेच होतं. हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदित असतील. swati UNUNE व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी video शूट केलेला आहे हा, आणि आता चाललेलं शरूचे बाबा, आज सोमवारचा दिवस आहे आणि आज शरूचे बाबा तरी पण घरी आहेत, त्यांना सुट्टी घ्यायला सांगितली होती मी या आठवड्यामध्ये. आता त्याचं रिझन काय, तुम्ही हे थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार कळालेलं आहे, कारण शरूची तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळं हे सगळं. काल आम्ही दवाखान्यात गेलेलो त्याला घेऊन, आठ दहा दिवस झालं त्याचं हे चालूच आहे कंटिन्यू. आणि थोडं वाटलं असं पहिल्यांदा ताप वगैरे आला, त्याच्यामध्ये असं वाटलं की बाबा ताप आहे, मग तापांचं औषध वगैरे दिलं त्याला, पण ताप काही कमीच येत नव्हता. मग आम्ही परत नंतर मग डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करायला सांगितल्यावर कळालं की त्याला कावीळची सुरुवात झाली अशी. त्याच्यामुळं मग आता आणि तो आता हे जर बाबा जर गेले असते तर त्यांनी परत ना खूप त्रास दिला असता खायला. त्यांनी चार पाच दिवस कंप्लीट काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे त्याला खूप विकनेस आला आहे. आणि आता खरं तर त्याची इम्युनिटी सद्गुरुकृपेने चांगली आहे, त्याच्यामुळं त्याला जास्त काही त्रास झाला नाही. मेन म्हणजे पाच दिवस तसं त्याचं पोटात अन्नच नाही आहे, कसलंच अन्न नाही आहे, अगदीच थोडं म्हणजे अगदीच एखादं चॉकलेट म्हणा किंवा एक दोनच घास खाल्लेला आहे भात, असं एवढंच अन्न काय ते असं आहे. आणि आता आज त्याच्यामुळे मी शरूच्या बाबांना थांबून घेतले. तर आता आम्ही सारखं काहीतरी काहीतरी निमित्त काढून बाहेर चाललोय. आणि आता हे माझं बाळ बघा, इकडे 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 आधी हाय कर, हाय कर video. हाय, कसे वाटते माझ्या बाळाला आता? किती बारीक झालंय बघा, दिसतंय की नाही? लय बारीक झालंय, एकदम बारीक. चार दिवसात त्याचा अर्धा किलो वजन कमी झालंय. चला आता आपण बाहेर चाललोय ना, सारखं बघा, सारखं आम्ही गाडीची किल्ली घेतोय आणि पळतोय, है की नाही? होय ना? <laughs> चला तर आता एक कुंड एक रोप घेतलंय मी परवा, तर त्याच्यासाठी माती आणायला म्हणून चाललेलं आहे, आणि सोबत अजून एखाद दुसरं काम थोडंसं आहे तेवढं करणार.
सँडल कोण घालायचं? शरू, शरू,
चला मग <laughs> असंच पळत गेलाय तू.
चल सँडल घाल.
सँडल घाला नाही का? नाही काय ते सँडल घ्यायचं कुठं असतंय सँडल तुझा?
सँडल कुठे आहे तुझा?
कुठे सांग बरं. तिथं नाहीये तुझ्या सँडल. आहे का तिथं? आहे का? येते आहे वय, इथं आहे. <laughs> थांब काढून दे. हा हा इथं काला, इथून काला चप्पल कुठे आहे बघ बरं. तुझा सँडल कुठं आहे तुझा? तिथे आहे होय, काढा बाहेर. शेंबी आली आता आम्हाला, सगळी सर्दी झाली थोडी.
हम्म, ये इकडे, चल.
आता खोड्या करता करता मुलांच्या खोड्या काही कमी नसतात, त्यामुळे त्यानं काय झालं, शरूच्या खोडी करता करता काहीतरी खेळत होता आणि त्याला बेड लागला. त्याच्यामुळे त्याच्या ज्या कानात स्टोन होता तो पूर्ण आडवा होता, तो पूर्ण वाकला होता. त्याच्यामुळे त्या कानाला त्याच्या जखम झाली होती. मग तो स्टोन काढण्यासाठी म्हणून आम्ही इथं एका आलो होतो दुकानात, तर त्याच्या स्टोन काढून घ्यायचा होता. सोबत तो आजारी पण होता, त्यामुळे जास्त किरकिर करणार आम्हाला माहीतच होतं. त्याच्यामुळे अगोदर आम्ही दोन तीन दिवस काढायचा विचार केला नाही. म्हटलं थोडासा एक डोस गेला ना औषधाचा, त्याला थोडंसं चालावंसं वाटलं की मग आम्ही काढण्याचा विचार केला. मग आज तोही काढून घेतला. घरातले कप संपले होते, घरात भाजीपाला वगैरे काहीच नव्हता, म्हणून मग जरा भाजीपाला वगैरे नेण्यासाठी पण आलो होतो मार्केटमध्ये. कारण त्याला च- घेऊन मला एकटीला यायला येतच नव्हतं, समजतच नव्हतं कसं येणार.
मग आज पहिल्यांदा घरातलं जे सगळं सामान संपलेलं ते सगळं सामान घेतलं, थोडाफार भाजीपाला घेतला आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. तर आज मम्मी येणार होती, कारण शरूला बरं नव्हतं, त्याच्यामुळे दोन दिवसापासून ती आज येईल उद्या येईल असं म्हणत म्हणत ती आली होती. आणि आल्यानंतर बघा शरू आजीला सोडतोय का. मुलांना एखादं ना आजी आजोबा म्हणजे त्यांचा लळाच वेगळा असतो, त्याच्यामुळं त्यांना एकदम अंगात जरी ताकद नसेल, कणकणी असेल तर सगळं विसरून गेल्यासारखं होतं.
नाही नाही तुला नाही, तुला नाही,
तसं टाकून द्यायचं नसतं यो.
तुला नाही आणलं
तुला
फलशाना. आता काय नाही, आता ते पहिला उघडून दे म्हणा. बघा बघा इकडे दडपण ओके, दडपण ओके. आता बाबा ही काय देत नाही, तुम्ही द्या.
हा दरपड दरपड द्या बाबा वर. हो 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 की की लय भारी खायला की लय छान छान आहे, लय भारी वाटला.
ती काय देणार नाही मला. अनारस केले? अनारस आहे काय?
नाही रोट येतं हे छान आहे, चार आहे खाऊ म्हणा.
होय
हो हो डालिम आणले, हो डालिम, हो डालिम आणले.
बाबा, आपण डिश डिशमध्ये देऊया, डिशमध्ये. हा
नको का ग बाय?
असलं नको आहे आम्हाला. हे चटपटी सांग की दोघ पिशवी हुडकाय लागले अजून देवा, अजून काय याच्यात?
आत यात काय नाही, यात नाही काय ग बाय आणलं नाही बसने.
हे बघ, हे बघ शरू,
अगं त्यात कपडे बाळा, कपडे त्याच्यात
कपडे ती माझी आहे का? काहीच नाही हो, का काहीच नाही.
नाही.
कपडे येते नुसती, यात काहीच नाही. माझी साडी आहे हो, काहीच नाही हो ग बाय.
बस का बस तक बाबाने का को
इथं नको होय.
शेलक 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 खायला लागते.
होय
आता आजी आले, बालाला भले वाटत नाही म्हणून, आहे की नाही?
हो बाबा
आजीला म्हणा
बालासाठी खाऊ घेऊन आले एवढं.
मँगोच्या शेवाल्या काढून देऊ.
हो मँगो शेवाळी आणली,
हो मँगोच्या शेवाल्या आणली,
आळूची पानं आणलेत. अयो बघ दुसरी शेवाळी.
बाबांचं बूट आणले ती.
हा बाबांना बूट आणले,
हो बाबांचं असं टाकायचं असतं खाली बाळा.
दोन बूट असतील नाही का?
दोन आहे ते
माझी दरुडी
आय्या दरुडी.
नाही लक्षात आलं माझ्या, काढून ठेवली वरती पण लक्षात नाही आलं मला.
अरे
एवढं झालं तर माझ्या सोन्या, माझे कुबडे, माझे पिल्लू,
आजीला किशी दे की किती मिठी मार, मिठी आजीला मिठी मार एकदा चल.
माझं पिल्लू लय शहाणं आहे. किती वर आहे ना माझ्या
कस बाबांना सांग कोणाला आणले म्हणा, बाबांना सांग कोणाला आणले.
मला.
तुला आणलं व्हय.
अहो
हो
मधला भाऊजीसनी चिवडा लय आवडतो असला.
हो हे पण काढू सगळंच. कशाला बाळा, घरात आहे की नाही फरसाण आधी कालचा? नाही
नाही
कसं आहे
नाही
लेकीच्या सासरी जायचं म्हणजे आई कधीच मोकळ्या हाताने येत नाही. भले तिच्या कामाची एक पिशवी असले तर चार पिशव्या करून घेऊन येणारच असं असतं. तिच्या आवडीचं सगळं आणणार सोबत. आता नातवंड झाल्यावर नातवंडाच्या आवडीचं, सोबत जावयाच्या आवडीची ही आळूची पानं ही नेहमी म्हणजे नेहमी आई घेऊन येते. आळूची वडी तर लावून येते, नाही तर आळूची पानं तर घेऊन येते. सोबत मला शेवया आवडतात म्हणून शेवया, आल चहा आवडतो गवती चहा, त्यामुळं ते गवती चहा घेऊन आले. आल्यापासून आजी ना शरूने आजीची मांडी सोडली नाही बघा. लगेच आल्या आल्या लगेच काम लावले. आळूची पानं येताना घेऊन आले. आता आळूच्या वड्या पण लगेच लावायला लावले. जावई बापूंना आळूचे वडी खायचे म्हणून सगळी गडबड, कारण आज संध्याकाळी ते जाणार आहेत पाच वाजता, त्याच्यामुळे मग त्यांना जायच्या अगोदर आळूची वडी खायला घालायची आहे की नाही का?
मग आवडते
आळूची वडी त्यांच्या हातची आवडते त्याला, त्यांना आवडते हिच्या हातची आळूची वडी. चला या तुम्ही पण खायला आळूची वडी.
या
<laughs> आली तशी बसवल्या तिला.
असू दे, त्याला काय होते तेव्हा
आल्या आल्या जेवण करायच्या अगोदर, आता हे जाणार आहेत म्हणून जाण्या अगोदर त्यांना वडी खायला मिळावी म्हणून आल्या आल्या पहिल्यांदा आई वडी लावते आणि त्याच्यानंतर आता आम्ही जेवण करणार आहे. होय ना?
चिटकू माझ्यावरच.
अहो तिथं आळूची पानं आहेत का हो? आण लावायला लाव इथं.
अहो मी तरी म्हणते माझी पानं कसं कमी आली एवढे. दे बाबू एक मला, एक दे आपल्या आजीला.
हे आजूल दे बच्ची रे.
पिलू दे लवकर.
काय करतोय तू?
जसं भाऊ पडल्यापासून पुन्हा बैठकीला गेलं नाही, माझं मनच होईना, भावनाच नाही.
झाले एकदाची आळूची वडी आमची बनवून तयार होते आणि मस्त आता संध्याकाळी त्यांना जाताना आळूची वडी तयार करून द्यायची होती मला, पण त्याला तेलच नव्हतं अजिबातच, म्हणून मग शेजारून थोडंसं तेल आणलं आणि त्याच्यानंतर जेव्हा मी यांना सोडून आले आत्ता बस स्टॉपवर, तेव्हा मग येताना घरात वापरायला म्हणून तेल पिशवी घेऊन आले. आहे का
बाहेरनं कडी घातली राहायला उघड म्हणतंय आतमध्ये.
बाहेरनं पण गडे ना आतनं पण गडे.
हा मग
हा कुठला आता अवघड आहे.
खाली बस, खाली बस. हा
थांब देते, थांब धरा सगळ्यांनी हात आपलं
मग घट्ट बसले रे.
आहे का नाही?
हम्म.
त्याचा स्क्रू ड्रायव्हर होता की
मग त्यांनी हे करते. मला हे म्हणते तू कधीपासून भात झालं भात झाला, म्हणलं ही एका कुंडीपुरती माती झाली, दोन कुंड्या भरतील फार तर.
होय होय.
हा आता म्हणलं हे बारकी कुंडी आहे का नाही, ह्याच्यात हे लावून घेऊया पुदिना आणि इकडं ट्रान्सफर करूया ह्यात काय ते राहू दे का, राहू दे, नंतर आपलं हे आल्यावर तुळसच काढायची आपल्याला, आहे का नाही दुसरीकडं.
काय कुठल्या तर राहू दे राहू दे. हो हा तुळशीच लावायचं आणि काढायचं कुंडी आणल्यावर तोपर्यंत तुळशी दुसरी तुळस आणतो की
हम्म धरू काढू का मी येतो काढायला.
नको आता झाड घ्या.
आता हे एक जे रोप आहे ना ते आज सकाळीच मी घेतलं होतं. त्याचं नाव आहे कुंदा. म्हणजे आपल्या मोगऱ्यातली जी फुलं असतात मोगऱ्याचे, पण त्याला जास्त काही वास नसतो, पण ह्याला सतत फुलं असतं म्हणतात. त्याच्यामुळं हे मी झाड घेतलं. म्हणलं मला सतत फुलं असायला पाहिजे आणि माझ्या मंदिरात सारखी देवाला फुलं मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हे झाड घेतलं. बघूयात आता कसं लागतंय ते पुढे बघताच येईल. तोपर्यंत मम्मीनं पण येताना बरीचशी झाडी मागच्या वेळेस पाठवून दिलेली, सोबत आत्ता पण काही काही जवळ दोन तीन रोपं ती घेऊनच आलेली. मग ती सगळीच मला लावायची होती. कुंड्या आणलेल्या पण शरूचं कणकणी असल्या कारणानं मी लावल्याच नव्हत्या कुंड्या काहीच, त्याच्यामुळं मग ते पण पडून राहिलेलं. मग आता थोडंसं आज सगळं लावून घेतलंय आणि झाडं बघूयात आता चांगली येतात, कारण या दिवसामध्ये जर आपण झाडं लावली ना तर ती चांगली येतात. त्याच्यामुळं उन्हाळ्यापेक्षा थंडीमध्ये नेहमी झाडं लावायची. आणि ही माती जी असते ना ती शेतातली माती आहे, ती पण काळी भोर एकदम माती आहे, त्याच्यामुळं झाडं पण छानच येणार. आणि आता इथं सगळ्या कुंड्यांमध्ये व्यवस्थित बघा झाडं लावून झाली आणि माझी गॅलरी एवढी सुंदर दिसते ना. पण आता प्रॉब्लेम एकच आहे की ह्या सगळ्या मी कुंड्या ठेवल्यात, पण जेव्हा पण मी ह्याच्यामध्ये पाणी घालते ना त्यावेळेला सगळ्या गॅलरीमध्ये पाणी पसरतंय. त्याच्यामुळे मला आता एक काम करायचं आहे, ते म्हणजे मला कुंड्या ठेवण्यासाठी स्टँड बनवायचं आहे. एक गोष्ट केली की दुसरी गोष्ट मागं लागलेलीच असते. तर आता मला ते स्टँड तेवढं बनवून घ्यायचं आहे. बघूया आता ते स्टँड बनवणं कधी होतंय.
शांडल तू शांडल का नाही? का बरं? हा आगाऊपणा करतो. शांडल होताचे नाही खाली.
माहेरी असो किंवा सासरी असो, जेव्हा पण मी येते किंवा आई माझ्याकडे येते त्यावेळेला आईच्या हातचं जेवण मला आयतं खायला मिळतंच. जेव्हा पण मी मुंबईला होते, कुठं पण मी असेल तेव्हा मला नेहमी आईच्या हातचं जेवण आयतं खायला मिळायचं. आणि कधी पण म्हणणार की तुझ्या आवडीची मी भाजी बनवते, आणि भाजी खूप छान झाली होती. गवारीची भाजी तिने केलेली काळ्या कढईमधली, एकदम छान होते. थोडासा बटाटा घालून करा, तुम्ही करत असाल की नाही मला माहीत नाही, पण लोखंडाच्या कढईमध्ये करा, एकदम छान भाजी होते. तर असेच मी नवीन नवीन video दररोज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते बरं का. आता माझ्याकडून खूप मोठा गॅप पडलेला आहे, तर असा गॅप न पडता आता मी रेग्युलर देण्याचा प्रयत्न करते. तर या कार कारण तर तुम्हाला समजलेलं आहे, तर थोडासा सपोर्ट राहू द्या आणि चॅनलवर असंच प्रेम करत राहा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत चला, म्हणजे त्याच्यामुळे जास्त उत्साह वाढतो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय.